नमस्कार. सर्व भारतीयांना गर्व वाटावी अशी दैदिप्यमान कारवाई भारतीय फौजेने ऑपरेशन सिंदूरमधून करून दाखवली आहे. 22 एप्रिल रोजी पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यात 25 भारतीय नागरिक व एका नेपाळी नागरिकांचा मृत्यू झाला होता. त्याचं प्रत्युत्तर म्हणून भारतीय लष्करांनी 7 मे रोजी पाकिस्तान व पाकिस्तान स्थित काश्मीरमध्ये 9 टेररिस्ट कॅम्प उद्ध्वस्त केले आणि अतिरेक्यांना त्यांनाच कळेल अशा भाषेत उत्तर दिलं. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानने सीमेलगत केलेल्या भ्याड हल्ल्यात भारतीय जवान मुरली नाईक यांना वीरमरण आले. आम्ही सर्वजण त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहोत. सीमेवर रक्षण करण्यास सदैव तत्पर आपल्या भारतीय लष्कराच्या शौर्याला आणि पराक्रमाला मानाचा मुजरा. जय हिंद.
गुड्डे, ए गुड्डे गुड्डे, अगं मी तुझ्याकडे येणार होतो, बरं झालं तू इथंच भेटलीस. तुला काही गडबड बिडबड नाही ना? एक 2 मिनिटं थांब, मला तुला विचारायचं आहे.
बोल ना राजा.
गुड्डे, भिंगरी मामाच्या गावापासून आल्यापासून तुला काही भेटली भेटली का ग?
भिंगरी नाही रे. हे बघ, मी जेव्हा ट्रेनिंगवरून परत आले ना तेव्हा मी तिच्या घरी गेले होते, पण ती घरात नव्हती, मग माझं काही भेटणं नाही झालं.
मग तुझं आणि तिचं काहीच बोलणं झालं नाही आल्यापासून?
नाही राजा, माझं काहीच बोलणं नाही झालं तिच्याबरोबर.
अगं गुड्डे, मला वाटलं ती पार्टीच्या वेळेला पण तू आणशील तिला, पण तू काय सांगितलं नव्हतंस का तिला?
नाही नाही, पिंकी आहे ना, मी तिच्याजवळ निरोप पाठवला होता, पण ती म्हणाली मला नाही जमणार. राजा, काय झालंय?
अगं गुड्डे, ही भिंगरी अशी का वागते मला काही कळेनाच झालं. त्या दिवशी घरी भेटायला गेलो, मला बघितलं आणि परत लगेच पळत आत गेली. आबा पण हिडीस पिडीस करते ती मला मध्ये आधी, आणि भिंगरी तर मला भेटायचं नावच घेणं झालं. पहिलं कसं मला गोडधोड खीर बीर आणायची रानात, इकडं तिकडं राजा राजा करत यायची, आणि आता नुसतं तोंड सुद्धा माझं बघणं झालं. हे अशी का वागते मलाच काही कळणं झालं.
भिंगरी बोलत नाहीये राजाशी, असं कसं होईल? आता ह्यांचं परत काहीतरी झालंय, मलाच निस्तरायला लागणार आहे. राजा, तू कशाला अपसेट होतोय? तुला माहिती ना भिंगरी तुझ्यावर किती प्रेम करते. अरे वेडी आहे ती तुझ्यासाठी, तू पण ना वेडा आहेस. एवढं तोंड पाडायची काही गरज आहे का? एवढं काही आभाळ कोसळलं नाहीये. आणि हे बघ, तू आहे ना आता तुझी कामं कर, मी तिच्याकडे जाते आणि तिला घेऊन येते आणि तिला जाबच विचारते की का राजाबरोबर बोलत नाहीये. आणि हे बघ, मुलींचं असतं रे असं, चिडचिड करतात. जाऊ दे, तुझ्याकडे लक्ष नको देऊ, मी घेऊन येते आणि मग दोघं पण तिचे कान पकडू. चालेल?
हा चालेल गुड्डे, पण तिला घेऊन ये बरं का. अगं मला लय टेन्शन आलं होतं. उद्या किती वाजता आणणार तिला तू?
राजा, मी बोलली ना घेऊन येते तिला. ठीक आहे, जाऊ मी आता.
हा चालेल गुड्डे, पण 100% घेऊन ये बरं का, मला तिचे बोलायचं आहे अगं.
मी बोलली ना तुला घेऊन येते मी तिला. जाऊ आता.
हा जा.
अरा रा रा रे, या वांढरान तरी नुसता उच्छाद मांडलाय. पाक ह्या डाळून त्या डाळून उड्या मारून मोहर बिहोर पाक जडलाय. कवळं कवळं आंबा आले ते ते बी डाळ्यावरून उड्या मारून झडून जाते ते. काय करायचं तरी काय, याला कसली राखण करायची कुठवर? हम्म ही भिंगरी फोनवर सारखीच काय बोलत बसले, कोणाबरोबर बोलत एवढी बसत्या? येतं होती तर एवढं नव्हतं. ह्या मामान तर तिच्या लई सॉंगच केले काहीतरी. कशाला मोबाईल घेऊन दिलाय कोणास ठाऊक, सारखी मोबाईल घेऊन बसत्या. आता तिच्याकडनं फोन काढून फोडूनच टाकला पाहिजे. वैताग आहे बिनकामाचं, कशावर कामावर चित नाही काय नाही, आपलं सारखं उठसूट आपला फोन घेऊन बसली ती. चला बघतोच तिच्याकडे, सांगतो सांगतो तिला एकदा काय ते.
वजा लोक तमाशाच काय सांगितलं नाहीस रे. माझ्या जरा लय काय काय द्यायला कानावालं. हा, पण काय झालं काय?
आले.
हा,
अरे काय झालं म्हणून काय विचारते सोन्या, तू आम्हाला का सोडून गेलास आणि मला फोन आला तमाशा आहे आमचा मोकळा या म्हणून. मग आम्ही गेलो की रे आणि गेलो, असलो का तमाशा होता, ढोलकीवाला नेन तेन, आम्ही लागलो सगळे नाचायला त्या.
बर, हा, काय सांगतो?
गाणं भाऊ आपलं तिथे पैसा असं नाचत होतो, उधळत होत त्या पोरींच्या वर.
हा
राजा आपला की ना राजा, ती नाचा असते ना नाचा तमाशातलं, त्याच्याबरोबर नाचायला लागला होता, लय बोलला होता लगा ते.
हा हा हा, अजून अजून काय झालं रे?
अजून कुठं काय झालं, तमाशा संपला आणि आम्ही घरी आलो.
हे वाजा, सांगतोस का देऊ एक? मला सगळं माहित आहे काय काय झालंय ती.
माहित झालं तुला? अरे काय ते आपल्या गावातले गुड्डे पिंके पणीनं आणि ते गुड्डीचं मित्र पण होत, तिने लगा आम्हाला धडा शिकवायसाठी हे सगळं केलं लगा, आम्हाला लय दापलं आम्हाला.
अरे झापला नाही, चांगला हा नाही पाहिजे होता तुम्हाला, आहे ना तसंच पाहिजे बघ. हा, अरे तुम्हाला काय अकलीचा भाग आहे का? गेलाय ती गेलाय, तुम्हाला एक कामधंदा नाही ती, ते राजाला कशाला घेऊन गेलाय रे? हा, असं गेले हो, त्याचं लगीन कसं व्हायचं? हा, नाही नाही, तुमच्यावर झालं ना ती बरोबरच झालं. अरे सगळ्यांनी माहित होतं तुमची काय लायकी आहे ती, मागल्या वेळी पण काय गोंधळ घातलेला ती, तसंच पाहिजे तुम्हाला.
मरच तुला जगणार आहे बघ तो कालच.
राजा नव ह्याच नाही आकला नाही त्या, पण तू पण अक्कल सोडून दिल्यास वे.
कर सोन्या.
अरे का रे म्हणजे तमाशात काय केलास कारस्थान? हा, लगीन याव करायचं आहे ना, मग कळत नाही तुझं तुला?
अरे सोन्या, राजेश त्यात काय सुद्धा चूक नाही. अध्यक्ष फुसला नेलं राजाला.
ए फुस लावून नेलते, फुस लावाय का बारकं पोरगावी का दूध कोणी पोरगाय ते फुस लावायला? आणि मी म्हटलं राजाला तू खा, म्हणून काय खाणार आहे का तो? खातोस का राजा तू? हे त्याला करायला पाहिजे की.
ए राजा, अरे बोल की, का गप्पा पडलायस?
सोन्या राजा आता गप्पा लायच, आता ते बोलत नसत.
ए काय?
काय म्हणजे काय, अरे भिंगरी मामाच्या गावाला गेल्या का नाही तेव्हापासून त्याच्यावर बोलणार झाल्या. आता मामाच्या गावावर माघारी आल्या तरी त्याच्यावर बोलना. एवढंच नव त्याला तोंड पण दावना झाल्या. हिला काय नुसतं भिंगरीच्या घराभोवती करा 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 फिरत या, पण याची काही गाठ पडना, तिचं तोंड पण बघायला मिळणार, ती याला बोलायला पण झाली.
ए वजा, उगाच काय पण बोलू नको. ए
काय पण काय विचार त्याला.
ए राजा, अरे काय म्हणते?
लागा राजा, तुला ना खरंच आकलीचा भाग नाही. हा, तुझ्या या असल्या गुणामुळे आहे का नाही हातची पोरगी तू घालवशील. इथं लागा लग्न करायला पुरी भेटन झाले एकतर, आणि तुला भेटलंय तरी खायच कळना.
ए राजा, काय म्हणते सोन्या, ऐकून घे की.
उशीरच झाला बे.
ए पिंके, कोणीकडं? इकडे. आत्ता कोणीकडे निघालेस?
आता कुठे जाणार आहे? त्याला भेटायला चालली.
ह्या अवतारात?
हो.
अगं तुझे कपडे मी कपाटात ठेवले ते पिशवी.
अगं रुपये, वेळ नाही माझ्याकडे आवरायला. असेल की अशी चांगलीच नाही हो मी.
अगं चांगलीचा प्रश्न नाही, तुला या कपड्यात कोणी ओळखली तर? आणि आवरायला किती वेळ लागतोय, आणि जीन्स घालून गेल्यावर तू खुशच होईल, कशाला वराडते तुझ्यावर.
अगं रुपये, पण ह्यो पण आत्ताच ड्रेस शिवलाय ग. चांगलं दिसतं नका, खरं सांग.
हा, पण तू लय भारी दिसतो.
असं का तोंड करतेस ग मग?
नाही, चांगली दिसतेस. अगं पण कोण तर ओळखल म्हणून म्हंटले मी तुला.
जाऊ देत, कशाला कोण ओळखते, थोबडाला बांधते आणि जाते.
मग आज कुठं पिंकी?
रोजच्याच ठिकाणी, अजून कुठे जायचंय?
काय बया पिंकी कसं.
रुपे, जाऊ का मी? मला लय उशीर झालाय. विठालचा आहे, बाहेर जायचं आहे ग, जाऊ का?
कोणीकडे निघालायस तू आता?
हा
अरे कोणीकडे निघालाय?
रुपे, खरंच आता लय उशीर झालाय.
अरे उशीर होतोय उशीर होतोय, पण नेमकं निघालायस कुठं?
अगं कुठलीच का मध्येच कुठलीच का? किती वेळा सांगितलं कुठंच जाऊ नको मध्ये, कुठं म्हणायचं नसतंय ग रुपे, का मारतय सगळं?
अरे पण निघालायस कुठं?
चाललोय इथं, चाललोय ग रुपे. काय सांगू तुला, आता जायचं माझं महत्वाचं काम आहे, माझं भविष्य आहे, भविष्य आहे इथं.
भविष्य? तुझं भविष्य आणि इथं?
हो भविष्य आहे. अगं इथंच आहे, पण ते तुला दिसत नाही, मला एकट्याला दिसतंय ते भविष्य.
अरे काय बोलायला लागलायस येड्यासारखं ही?
अगं रुपे खरं सांगतोय ग.
बरं निघालायस कुठं ते सांग एवढ्या गडबडीने.
परत कुठलीस का तू? जाऊ दे मला रुपये, जाऊ दे, तुला नाही करणार ते, जाऊ दे मला, महत्वाचं काम. जाऊ आहे इथे थांबलो म्हणजे मला परत सुचायचं बंद होईल.
हो महत्वाचं काम ते बी तुला.
अगं
काय तोरा मिरवतोय जसं काय पुढारी असल्यासारखा.
नाही तुला कळत, मी जातो. तुझं काय मला चळपळ करून सोडणार आहे, माझं लय महत्वाचं काम आहे.
अरे कुठं निघालायस तिथं सांग की दाद्या.
तुला नाही ते सांगतो परत तुला मी.
अरे दाद्या असं का करायला लागलायस येरा बाडल्यावानी? चप्पल तरी घाल की. बघितलंस पिंके, माझा भाऊ पुरुषनी बघितलं की असंच लाजतो.
मला लाजतोय ग रुपे.
हो.
पटलं मला.
अरे दादा थांब थांब थांब, अरे बाहेरच चाललायस नको, माझं एक काम कर.
काय काम?
पिंकीला एवढी नेकी जात आणि तिचं पण लय महत्वाचं काम आहे.
शिला आणि मी नाही नाही रुपये माझं मी जातो, जाऊ दे ती तिला.
अरे त्याला काय होतंय?
राहू देत ग रुपये, मला पण नाही जायचं.
अगं तुला उशीर होतो.
अगं माझ्याला आवडणार नाही ग, समजून घेत जा.
अगं ह्याच्या तोंडाकडे बघून त्याला काहीच नाही वाटत. हे दादा निकीला लय गडबड आहे.
अगं कुठं रुपये ग, मला उशीर होतोय आधी, मला लय महत्वाचं काम आहे, जाऊ दे की.
अरे अरे काय पुढे असल्यावर आणि मागापासून नाटकी लावले तेच रे.
पुढऱ्याचा विषय नाही ग, गेलं पाहिजे.
अगं पिंकी बस गाडी बस.
अगं रुपये, गावातल्या लोकांनी बघितलं काय वाटतं सांग बरं.
ए
अगं काय नाही वाटत, बस
ए बरोबर आहे रुपये, ऐक की गावातले लोक काय म्हणते, पोरगी गाडी घेऊन फिरतोय.
अरे तिला गडबड आहे दादा, काय कोण नाही म्हणते, बस तू गाडीवर.
अगं
अगं उगाच कुणी काय बघितलं काय विचार करते सांग बरं.
काय रुपये अगं,
अगं कशाला काय विचार करतोय? हे बघ बया, कलर बी मॅच झालाय, एकदम भाऊ बहीण दिसतायसा.
ए रुपये डोक्या बिक्या परिणाम झालाय का? कलर मॅच झाला म्हणून काय भाऊ बहीण होतो कोण?
तेच तर येडी.
बर बर असू ते, जावा तुम्ही आता.
काय बाबा इथं अजून थांबलो तरी पक माझ्याकडे राखीच बांधून गेला. आता जातो बाबा, काय कळतच नाही, जावा तवा असंच असतंय तुझं.
हा जा जा जा, तिला गडबड आहे. बया तुटलेला तांदळावाने आहे माझा भाऊ, नशीब त्याला असलं पुरी बिरींचा नाद नाही आला. कुठल्या पुरी इकडे वर तोंड करून सुद्धा बघत नाही. बया लय गुणी आहे माझा भाऊ.
भिंगरे, काय चाललंय तुझं हे? हा, मामाच्या गावापासून आल्यापासून सारखा फोन फोन आणि फोनच, दुसरं काय सुचत नाही तुला. अगं आता मी माझ्या डोक्यात काय तुझं लगीन करायचं आहे. मिलिटरीवाली देखणी दोन पोरं मी बघितलेली आहेत, अतिशय चांगली आहे ती, तुला बी ती पसंत पडतेली. तेव्हा जरा नीट वागा, असलं काय करू नका आणि माझी मान खाली जाईल असं काय करायचं नाही आणि व्यवस्थित वागायचं बघ. इथनं पुढं मला हे असलं चालणार नाही, कळलं का? हां. आईला ह्या पोरीचे लक्षण काय मला ठीक दिसेना झालंय. किती जरी बोललं काय सांगितलं तरी नुसतं घुम्याचा सॉंग घेतलं या, काय बोलत नाही काय करत नाही. मला याचा विचार लवकरच केला पाहिजे, मलाच काहीतरी बघितलं पाहिजे. त्या मामाचं काय काय करायचं आहे आता, आपलं आपणच बघितलं पाहिजे. ह्या पोरीचं काहीतरी केलंच पाहिजे आता बंदोबस्त लवकर. मला काय कळण झालंय आता करू.
बाळ्या.
अयो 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 अयो, वहिनी साहेब तुम्ही आणि ह्या बायाला हाक मारली. आज सकाळ सकाळपर्यंत कुणाच तोंड बघितलं काय माहित, आज दिवस कोणीकडे उगवला काय माहित. बर वहिनी साहेब तुम्ही फक्त हुकूम करा, तुमच्यासाठी काय करू. आणि हे काय ड्रेस दोघांचा मॅच दिसतोय. सकाळी मला काय तुम्ही बघितला होता काय?
बरोबर बरोबर बोललास बाळ्या. काय मी डॉक्टर किना कधीच सोडून दिले, मला काय काम आहे. मी सकाळी उठते, तुझ्या घरी येते, तू कोणत्या कलरचा ड्रेस घातलाय बघते आणि सेम तसा ड्रेस घालते. आपण एक काम करूयात का, आपण दोघं ना हातात हात घालूयात आणि पूर्ण गावभर फिरूयात. कसं वाटतं तुला?
एक नंबर. चला चला चला.
चला चला घेऊ ठेवून. आणि मूर्खा, तुला किती वेळा सांगितलंय मला वहिनी म्हणत जाऊ नकोस म्हणून. मंद कुठला. आणि काय करत होता तिकडे तू? तुला आणि त्या रंगायला काय काम नाहीयेत. उठायचं आणि बोंब मारत फिरायची. ह्याच्या घरात काय चाललंय, त्याच्या घरात काय चाललंय, ह्या पोरीची छेड काढ, त्या पोरीची छेड काढ, ह्याचं नुकसान कर, त्याचं नुकसान कर. काय रे बाळ्या, त्या रंग्याचं एक सोड, तो आहे मोठ्या बापाचा, कुठे अडकला सोडवेल त्याचा बाप पैसे देऊन. तुझं काय, तू एकटाच आहेस ना तुझ्या आई वडिलांना.
तुम्हाला कोण म्हटलं? मला बारका भाऊ एक आहे, आम्ही दोघ जण आहे.
अरे बाळ्या, मला तसं नव्हतं म्हणायचं. तुला कळत कसं नाहीये मी काय म्हणते ते? डोक्यात ते जातंय की नाही तुझ्या? अरे कळलं का तुला काय?
होय होय कळलं की. मी कुठं तर अडकलो का नाही, रंगाशेठ मला सोडवून आणतील.
छ्या, पोराचं काय करू मी आता? म्हणजे तुला काहीच कळलं नाही का? जाऊ दे, मी पण कोणासमोर डोकं फोडतेय. हे बघ, त्या रंग्याच्या नादाला लागू नको, तो खूप वाईट मुलगा आहे.
अहो डॉक्टरीन बाई, रंगाशेठला काय म्हणू नका. रंगाशेठला काय तर म्हणलेलं मला मी नाही खपवून घेणार.
होय का? मला काय करायचंय, मर मग. ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं.
आणि होय, मला असं रस्त्यात एकट्याला अडवत जाऊ नका, ते बरं दिसत नाही.
बाया मोठ कुठला.
आबा आला का भाऊ?
आईला काय, अरे
अहो भाऊ,
इकडं इकडं इकडं, थांबा थांबा थांबा.
अहो, भाऊ काय आहे वही?
अरे इकडं दे, काय कसलं हे बाय डाटा आहे ती.
बायोडाटो
हो अरे थांब.
कुणाला बघताय बायोडाटो? हे पोरांचा इथे.
अरे कोणाला कसलं त्या आबाने सारखं डोसकं उठवलं भिंगरीचं लगीन ठरवायचं ते सारखंच चालू आहे आबांचं. काय एवढं आबांचं आता? अरे सारखं सकाळ सांगितलं की संध्याकाळी, सकाळ सांगितलं की संध्याकाळी, काय एवढी आबाशनी काय झाल्या मला काय कळना भिंगरीच्या लग्नाची. हा आता हे आणली एक चार पाच चांगलं पोरांचं आहे ती, त्यातलं एखादा पसंत पडतोय का बघूया. आणि जर ह्यातला पसंत पडला तर आबा बघ ह्या आठवड्यात भिंगरीचं लगीन ठेवत नाही ती. आबासने काय एवढी गडबड झाली आहे तेच काय कळना. काय आता जातो आबांच्याकडं, हे दाखवतो बघूया.
भिंगरे, मगापासून बोलतेय मी तुझ्याशी, अगं काहीतरी बोल. का असं वागतीयस? मला तुझं काही कळतच नाहीये. आणि घरी येऊन तुला बरेच
अगं हळू बोल, आबा.
भिंगरे, हे बघ, तू मला भेटली नाहीस, पण राजाचं तुझं काय झालंय? तो किती टेन्शन मध्ये आहे माहिती का तुला? भेटला होता मला, त्याचं कामात पण मन लागत नाहीये. अगं राजा साधा भोळा आहे ग, तो प्रेम करतो तुझ्यावर. मला मान्य आहे तू पण प्रेम करते त्याच्यावर, पण तू आल्यापासून एकदा पण भेटण्याचा प्रयत्न नाही केलास. हे बघ, तुला कोणी काही बोललंय का?
नाही का तसं काय?
मग का भेटत नाहीयेस त्याला? मला काहीच
बोल, हळू बोल.
भिंगरे, तू टेन्शन मध्ये आहेस का? तुला कोणी काही बोललंय का? हे बघ, कोणी काही बोललं असेल ना मला शेअर कर. तू आधी सगळं मला सांगायचीस ग. मला काय वाटतंय, राजाने तुला हर्ट केलंय. राजा काही बोललाय का? हे बघ, राजा काहीतरी बोलला असेल ना तर मी उद्या त्याचे कानच पिळते. तू येशील उद्या राजाला भेटायला? कसं का करतेस?
अगं कुठे, हळू बोल जरा, आबा ऐकतील.
भिंगरे, बस झाला आता, तू बाहेर चल, मला तुझ्याशी बाहेर बोलायचंय. चल.
मला यायचं.
भिंगरे, तुला कळतंय का तू काय वागतेस?
काय गुड्डे, मग काय मैत्रिणी चांगलं हितगुज चाललंय.
आबा काय नाही आबा, असंच भिंगरीला भेटले होते ना आल्यापासून.
बर, जेवण बिवण झालं की नाही?
नाही आबा, जेवले नाहीये, आता घरी जाऊन जेवेन. तात्या पण थांबले असतील जेवायचे.
बर बर, झाल्या ना तुमच्या का?
नाही नाही आबा, झालं आमच्या गप्पा मारून. येऊ आबा?
बर, ये ये ये.
हा ठीक आहे, येते. भिंगरीचं मला काहीच कळत नाहीये, वेगळंच का वागतेय? काही विचारलं काहीच उत्तर देत नाहीये.
मला काय वाटतं, आबा घरात आहेत म्हणून ते काही बोलत नसेल. हे काम करते, उद्या सकाळी लवकर येते, म्हणजे आबा पण नसतील घरात आणि त्याच्याशी मला नीट बोलता येईल.
आईला कुत्री का भुकाय लागली ती बर? हा, कोण काय, कोण भिंगरी काय करतेस का तिथं अंधारात? हा, अगं थांब थांब ये पोरी, कुठं पळायला लागले? थांब. हा, अगं कोणाची गाडी बसून चालली ग? ए अगं थांब थांब, अरे गेले.